जय रघुवीर. संतांचे मार्गदर्शक बोल हे मानवाला खऱ्या अर्थाने जागृती यावी यासाठी निस्वार्थ बुद्धीनी सर्वांच्या परमकल्याणासाठीच उद्गारलेले असतात. हे आजवर होऊन गेलेल्या सर्वच संत मंडळींच्या जीवनचरित्रावरून दिसून येतं. त्यांची शिकवण ही साधकाला सतत अंतर्मुख होण्यास प्रवृत्त करत असते. कबीरदासजी महाराज म्हणतात, तेरे हिय में राम है ताही न देखा जाय, तेरे हिय में राम है ताही न देखा जाय, ताका तो तब देखिए दिल की दुविधा जाय. संत कबीर हे प्रामुख्याने निर्गुणोपासक संत होते. या दोह्यात त्यांनी स्पष्ट मत मांडलं की रामाचं अर्थात ईश्वराचं खरं अस्तित्व हे तर मनुष्याच्या हृदयातच आहे. हृदयात राम असला तरच आयुष्यात राम आहे, म्हणजे आयुष्याला अर्थ आहे. या दोह्याचा अभ्यास करताना सहजच मनाला श्रीरामाचा महान भक्त श्रीमद मारुतीरायांची आठवण होते. राम रावण युद्धानंतर रघुराजा सीतेसह अयोध्येला परततात तेव्हा लागलीच त्यांचा राज्याभिषेक होतो. या प्रसंगी संपूर्ण अयोध्या नगरीतले रहिवासी आणि राम रावण युद्धात योगदान दिलेल्या प्रत्येकाला भगवंत काही ना काही भेटवस्तू आशीर्वाद म्हणून देतात. एकट्या हनुमंतरायांना मात्र काय द्यावं असा प्रश्न खुद्द रामरायांना पडतो, कारण मारुतीरायांच्या अहेतुक अशा महान भक्तीला गौरवान्वित करेल अशी एकही श्रेष्ठ वस्तू राजा रामांना दिसली नाही. तेव्हा सीता माऊलींनी आग्रहानं दिलेली स्वतःची खास अशी नवरत्नांची मौल्यवान माळ मारुतीरायांना माऊलींनी स्वतः भेट दिली. परंतु त्या मौल्यवान मण्यांमध्ये भगवंतांची प्रतिमा हनुमंतांना दिसली नाही. मग ज्या वस्तूमध्ये राम नाही ती जगाच्या दृष्टीनं कितीही मौल्यवान असली तरी खऱ्या भक्ताच्या दृष्टीने मात्र ती क्षुद्र असते. या न्यायाने मारुतीरायांनी ती टाकून दिली. त्या प्रसंगी खुद्द सीतामाता त्यांच्या रामभक्तीची कसोटी पाहतात. तेव्हा हनुमंतांच्या हृदयात विराजमान सीतारामाची आढळ प्रतिमा उपस्थितांनी प्रत्यक्ष पाहिली असं रामायणामध्ये वर्णन आहे. या घटनेचा तत्वबोध या दोह्याप्रमाणेच आहे. मनुष्य मोहमायेच्या पडद्याआड गुरफटल्यामुळं प्रत्यक्ष भगवंताच्या अस्तित्वाबद्दल देखील संशय घेत राहतो. द्विधा मनस्थितीमुळं जगात इथे तिथे भगवंताला शोधत राहतो आणि हृदय मंदिरातल्या भगवंताला मात्र विसरतो. कुठे शोधिसी रामेश्वर अन कुठे शोधिसी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी. या गीतात गीतकाराला हाच मुद्दा सांगायचा आहे.
ज्या क्षणी मनातला अहंकार, द्विधा अवस्था, संशय या नकारात्मक गोष्टी संपूर्णपणे नाहीशा होतील तेव्हाच मानसरोवर रूपी हृदयाच्या गाभाऱ्यात तेजोमय भगवंताचं आत्मारामाचं प्रतिबिंब विनाविलंब पडेल. यासाठी अगदी एकच क्षण पुरेसा आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या हरिपाठातल्या देवाचिये द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्तिचारी साधियेल्या या ओवीचा मतितार्थ सुद्धा हाच आहे. संत श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज सांगतात, अरे व्यवहारात तुम्ही एकमेकांवर केवढा सहज विश्वास ठेवता. एखाद्या गाडीत बसल्यावर गाडीच्या चालकावर तुम्ही जेवढा भरवसा ठेवता ना तेवढा जरी भगवंतावर ठेवलात तरी परमार्थात पुष्कळ काम होईल. संत कबीर म्हणतात, संशयी, द्विधा आणि संसारात इतस्तः विखुरलेलं मन घेऊन तुम्ही नुसतंच हातानी जपाचे माळेचे मणी फिरवत बसलात आणि मुखातल्या मुखात जीभ यांत्रिकपणाने नुसतीच रामराम म्हणत हलली तर अशानी खरी भक्ती घडून येईल का? दोहा सांगतोय, करमे तो माला फिरे जीभ फिरे मुखमाई, करमे तो माला फिरे जीभ फिरे मुखमाही, मनवा तो दस दिसौ फिरे यह तो सुमिरन नाही, मनवा तो दस दिसौ फिरे यह तो सुमिरन नाही. अर्थात नकळत घडलेल्या नामाचा परिणाम होईलच हो, पण भगवत दर्शनासाठी मनाची एकाग्रता तितकीच महत्त्वाची असल्याचं संत कबीरांचं म्हणणं आहे. जानकी जीवनस्मरण जय जय राम.